नमस्कार. राखी, लेखक - अनामिक, अभिवाचन - अनुराधा कर्वे. सकाळीच तिची लगबग सुरू झाली. मुलांना शाळेत पाठवून ती तयार झाली. पिशवीत काहीतरी कोंबून ती बाहेर पडायला निघालीच की आतून आवाज आला, कुठं मारायला चालली? रात्रीची ढोसून पडलेला तिचा नवरा अजूनही खाटेवरच होता. शेजाऱ्यांसोबत कालच भांडण झालं होतं याच्याच झेंगाड्यामुळे. मारसुद्धा खाल्ला होता. आज कामावर जाणार नव्हता तो. हिनंसुद्धा आज मालकिणीला सुट्टी मागितली होती. हिनं दारातूनच आत डोकावलं. जाऊन येते जरा कामावर, मालकिणीनं लवकर यायला सांगितलं आज. जेवण तयार करू नये, सायंकाळी येईल लवकर. तो तसाच ऐकून पुन्हा तंगड्या वर करून पडला. ही पिशवी घेऊन निघाली. बस स्टँडवर आली. बस लागली. सुटायला वेळ होता. तेवढ्यात बस स्टँडवरच्या दुकानाकडे तिचं लक्ष गेलं. खोबऱ्याचे लाडू दिसले. तिने पर्स उघडली. आतील संपत्ती मोजली. पुन्हा विचार केला. बसचे येण्याजाण्याचा खर्च वगळता 10 रुपये शिल्लक राहणार होते. आतून समाधान झालं तिचं. तशीच दुकानात जाऊन तिनं एक लाडू कागदात गुंडाळून पिशवीत कोंबला. बस सुरू झाली. मागे पडणारं गाव आता तिला अनोळखी वाटू लागलं. रस्ता परिचयाचा होता. मनातील ओढ वाढत चालली होती. धगधग वाढत चालली होती. फार दिवसांनी तिने तो रस्ता मापला होता. डोळ्यात पाणी जमा व्हायला लागलं की ती पदराने पुसून काढत होती. त्यातच तिला तंद्री लागली. 2 तास गाढ झोपी गेली. तेवढ्यात कानावर आवाज पडला, बाई आलं तुमचं गाव. दचकून उठली आणि खाली उतरली. धुळीचे लोट उठवत बस निघून गेली. मात्र हिच्या मनातील धूळ आज न्हावून निघाली होती. तो वास तिला परिचयाचा होता. नाक्यावरचे डोळे जणू तिला कशी आहेस हे विचारत होते. ती निघाली. गावाच्या वेशीपाशी आली, पण कुठे जायचं या विचारात पडली. तिनं तसाच मार्ग बदलला. झपझप चालू लागली. शेतीचे बांधे नजरेत पडत होते. एक एक शेत ओलांडत ती पुढे निघाली. श्वासाची अधीरता वाढतच चालली होती. एका शेताजवळ ती येऊन थांबली. एक माणूस विहिरीची मोट धरून होता. अंगाची काडी झालेला तो. ती त्याच्याकडे बघतच राहिली. हळूहळू चालत ती मागे येऊन उभी राहिली. दादा, एवढेच शब्द फुटले. त्यानं वळून बघितलं. डोळे पाणावले. अनेक वर्षांनी बहीण आलेली. काय बोलून काय नको असं झालं दोघांना. पण सध्या फक्त बघतच राहिले.
चल घराकडे, तिकडंच बोलूया, तो पुटपुटला. नको दादा, घाईनं आली आहे, सायंकाळपर्यंत घरी पोचायला हवं, मुलं येतील ना शाळेतून, म्हणून सरळ इकडेच आले. बरं बस इथंच. बाकी येणं कसं झालं? तिनं पिशवीत हात टाकून एक पाकीट काढलं. ते उघडून लाल धाग्याची एक राखी बाहेर काढली. अरेच्या, आज राखी होय. गेले अनेक वर्ष हा सणच विसरायला झाला होता. आई वडील गेले, मागे कर्जाचे डोंगर, त्यात हाती आलेली शेती विकावी लागली. त्यातही बहिणीच्या नवऱ्याने मागितलेला हिस्सा, आपल्या बायकोनी घातलेला धिंगाणा, यात कुणाच्याच हाती काही लागलं नाही. ताटातूट मात्र झाली. कर्ज फेडून शिल्लक एवढीसुद्धा उरली नाही की वाटणी करून दोघांचं समाधान होईल. त्यानंतर आज दोघं एकमेकांना बघत होते. त्यांनी हात पुढे केला, तिनं राखी बांधली. आरतीचं ताट नव्हतं, मात्र तिच्या भरल्या डोळ्यांनी भावाचं औक्षण होत होतं. बस स्टँडवरील दुकानातून आणलेला भावाच्या आवडीचा खोबऱ्याचा लाडू तिनं भरवला. त्याचे सुद्धा डोळे भरून आले. नवे जुने सर्व बाहेर पडलं. सुखदुःखाच्या गप्पा रंगात आल्या. आज दोघंही लहान झाले होते. तुटलेली नाळ पुन्हा जोडली होती. दुपार उलटून गेली होती. तिनं विहिरीवर जाऊन चेहऱ्यावर पाणी मारलं. अनेक दिवसांपासून मनावर साचलेली धूळ धुवून निघाली होती. पदराने चेहरा पुसतच ती म्हणाली, येतो दादा आता. बस मिळाली की सायंकाळ पोतर घरी असणार. राहून जा असं त्याला म्हणायचं होतं, पण त्याला माहीत होतं ही घरी येणार नाही आणि परत गेली नाही तर हिचा नवरा धिंगाणा घालणार. बर, सांभाळून जा, नमस्कार करतो म्हणत तिनं त्याच्या पायाला हात लावले. तिला वर उचलताना त्याची नजर तिच्या फाटक्या ब्लाऊजमधून डोकावणाऱ्या तिच्या पाठीकडे गेली. तिला ते कळलं. तसंच लगेच लगबगीनं ते दारिद्र्य झाकण्याचा तिनं प्रयत्न केला. त्याचे डोळे डबडबले. तिनं मान खाली टाकली. भरून आलेले डोळे भाऊ बघू नये म्हणून तशीच चालायला लागली. हा मात्र स्तब्ध उभा होता. तिच्या पाठमोऱ्या देहाचे दूर जाण्याचे ते क्षण त्याला असह्य होत होते. थोडं दूर जाताच तिनं मागे वळून बघितलं. त्याचे डोळे भरून आले होते. दोन्ही हात त्यांनी पायजमाच्या दोन्ही खिशात घातले होते. तसेच रिकामे खिसे बहिणीला दाखवले. ती हसली आणि तशीच पुढे चालायला लागली. त्याला तिचं हसणं कळलंच नाही. ती नाक्यावर आली. बसमध्ये बसली. बस चालायला लागली. तिच्या नेहमीच्या जीवनाकडे तिचा पुन्हा प्रवास सुरू झाला. बसमध्ये शेजारची बाईसुद्धा माहेरी जाऊन येत होती. काय गं, भावाने काय दिलं राखीला?
ती फक्त हसली. आज तिला तिचा भाऊ परत भेटला होता.